डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. साई आदर्श मल्टीस्टेटनं बारा वर्षांच्या प्रवासात सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून सामाजिक दायित्व स्वीकारलंय. दातृत्व वृत्ती आणि माणुसकीची भावना शिवाजीराव कपाळे तसेच परिवारामध्ये असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते राहुल गिरी यांनी केलं. साई आदर्श मल्टीस्टेटच्या बाराव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं उद्याची पिढी घडवताना या विषयावर आयोजित व्याख्यानात राहुल गिरी बोलत होते. यावेळी साई आदर्श परिवाराच्या वतीनं पोलीस दलात निवड झालेल्या युवक युवती तसेच आरोग्य प्रशासन आणि सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या मंडळींचा सन्मान केला गेला.
राहुरी येथील राहुरी फॅक्टरी परिसर फॅक्टरी परिसरामध्ये आदरणीय शिवाजीराव आप्पा कपाळे यांच्या साई आदर्श मल्टीस्टेटच्या तपपूर्तीचा बाराव्या वर्धापन दिनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने उद्याची पिढी घडवूया या विषयावरती त्यांनी माझ्या व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातल्या अनेक प्रतिथयश वक्त्यांची व्याख्यानं त्यांच्या माध्यमातून आयोजित केली जात आहेत. मात्र या कार्यक्रमाचं वेगळेपण, शिस्त आणि आखीव रेखीव संयोजन या सगळ्या गोष्टीतून एक वेगळा कार्यक्रम म्हणून कायम माझ्या स्मरणात आप्पांचा त्यांनी आयोजित केलेला साई आदर्श मल्टीस्टेटचा हा कार्यक्रम राहील. साईबाबांच्या नावानं ते मल्टीस्टेट मल्टीस्टेट या ठिकाणी चालवत आहेत आणि त्या वैभवाला साजेसं अशा स्वरूपाचं त्यांचं काम आहे. अनेक वर्षांच्या प्रयत्नांतून त्यांनी ही बँक हे अर्थव्यवहाराचं एक महत्त्वाचं दालन, म्हणजे तुकोबांचा संदर्भ मी बोलताना दिला की जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, उदास विचारे वेच करी, अगदी त्या पद्धतीने ते कार्यरत असल्या कारणास्तव त्यांचं जे बीजारोपण आहे किंवा त्यांचा जो पाया आहे तो अतिशय उत्तम पद्धतीने घातला गेलेला आहे. आणि उद्याची पिढी घडवूया या विषयावरती त्यांना हे सगळं करत असताना यातून वेळ काढत वेळ मिळतो हे समाजाचं उत्तरदायित्व निभवायला मला वाटतं हे फार कौतुकास्पद आहे. आणि उद्या अर्थार्जनाच्या भूमिकेत असलेल्या प्रत्येक माणसानं ही सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका कशी निभवावी याचा एक उत्तम पायंडा आणि आदर्श आपण या निमित्तानं घालून दिलाय. म्हणजे आत्ताच बरेचसे अधिकारी इथून जाताना म्हणतायत की आपण तुम्ही जसं या पद्धतीचं काम करताय ते इतरांनी केलं पाहिजे. आणि मला वाटतं हा संदर्भ किंवा ही टिप्पणी त्या वरती ज्यावेळी एखादी व्यक्ती अशा कार्यक्रमावरती करते त्यातच त्या कार्यक्रमाचं यश त्या ठिकाणी सामावलेलं असतं आणि अतिशय यशस्वी अशी भूमिका आप्पा पार पडतायत आणि हा कार्यक्रम सुद्धा त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी मला दिसतोय.
व्यासपीठावर माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, माजी सभापती सचिन गुजर, बाबासाहेब दिघे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी विकास नवाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, दीपक त्रिभुवन, माजी नगराध्यक्षा ज्योती त्रिभुवन, ऋषभ लोढा, आदर्श पतसंस्थेचे माजी chairman Vishnupant Gite, vice chairman Abasaheb Walunj, Rambhau Kale, Kishor Thorat यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
प्रास्ताविक संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलं, तर सर्वांचं स्वागत संगीता कपाळे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मॅनेजर सचिन खडके आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन गायत्री म्हस्के आणि आप्पासाहेब ढोकणे यांनी केलं, तर सर्वांचे आभार वेदांत कपाळे यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.